नमस्कार. आता प्रिया विचार करत असते, आता माझ्या बाजूने कोणच नाही आहे, नाही तो महिपत, साक्षी, हा नागोबा, हा रविराज तर काहीच उपयोगाचा नाही आहे, ही मंदबुद्धीची बाई प्रतिमा, तिला तर सायलीच हवी आहे. आता कोण आहे माझ्या बाजूने? अर्जुनने तर मला चांगल्याच फाट्यावर मारलं. कोण आहे तो अश्विन? अश्विनच मला काहीतरी मदत करू शकतो. अश्विनलाच माझ्याबद्दल काहीतरी सहानुभूती वाटते. आता त्या मूर्खाचा वापर करून मी आता काहीतरी धमाका केलाच पाहिजे, असा प्रिया विचार करते आणि बॅग भरते आणि डायरेक्ट उठून रविराजला न विचारता सुभेदारांच्या घरात येते. सुभेदारांच्या घरात येताच आता सायली आणि अर्जुन तिथेच असतात. तन्वीला बघून पूर्णा आजी खूपच खुश होते आणि म्हणते, तन्वी बाळा ये ये आलीस तू, मला तुझी खूप आठवण येत होती. अगं कशी असशील तू, मला तुझ्याशी बोलायचं होतं म्हणून मी फोन केला होता, पण रविराजने तो फोन कट केला. रविराज खूपच चिडला आहे ना गं? तेव्हा प्रिया म्हणते नाटक करत रडत, हो ना गं आजी, त्यांनी मला सांगितलं आहे सुभेदारांची घराची पायरी देखील चढायची नाही आणि त्यांनी तर तुझ्या नावाची अंघोळ केली आहे. ते ऐकून पूर्ण आजीला धक्का बसतो. सगळे सुभेदार हादरतात. आता प्रिया म्हणते की आता ते जाऊ दे, पण आपल्या घरातले असे संबंध तुटता कामा नये. हो ना गं पूर्णा आजी, तुला काय वाटतं? तेव्हा पूर्णा आजी म्हणते, हो ना बरोबर. तन्वी तू किती समजूतदार आहेस गं, एवढं सगळं झालं तरी तू सगळं मोठ्या मनाने माफ करून इथे आलीस आम्हाला भेटायला. खरंच तन्वी तू खूप छान चांगली आहेस. कल्पना, प्रताप, अश्विन सगळेच जण प्रियाचं कौतुक करत असतात. तेवढ्या तिथे सायली आणि अर्जुन येतात. आता सायली आणि अर्जुनला प्रियाला तिथे बघून त्यांच्या तळपायाची आग मस्तकात जाते. आता काय करावं हे त्यांना समजत नाही. तेव्हा प्रिया लगेच म्हणते, आता पूर्णाजी मी इथेच राहायला आली आहे, बाबांना पसंत नाहीये पण त्यांना न सांगता मी इथे राहायला आली आहे. तेव्हा लगेच पूर्णाजी म्हणतात, ओके काही प्रॉब्लेम नाही, राहा ना तू इथे. तेव्हा लगेच अर्जुन आणि सायली म्हणतात, नाही ही इथे नाही राहू शकत. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, का? सायली म्हणते, थांबा, ही खरी कोण आहे आणि कशी आहे ना हे मी तुम्हाला दाखवते. आणि सायली ही मोबाईलमधलं रेकॉर्डिंग पूर्णाजी सगळ्या सुभेदारांना ऐकवते. आता मात्र सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. प्रियाचं साक्षी आणि महिपतशी कनेक्शन आहे, ती त्यांच्यासाठी काम करते. हा व्हिडिओ सायलीने आता पूर्ण आजीला दाखवल्यामुळे पूर्ण आजीच्या पायाखालची जमीन सरकते. सगळेच हादरतात. पूर्ण आजी म्हणते, तन्वी तन्वी तू त्या नालायक माणसासाठी काम करतेस आणि तू त्यांच्याकडून मदत घेतेस, साक्षीची मदत घेतलीस, महिपतची मदत घेतलीस, हे मला अजिबात पटलेलं नाहीये. आता त्या माणसाशी आमचा काहीही संबंध नाही, तसा तुझ्याशी नाही. चल निघ, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून बाहेर हो. तेव्हा लगेच प्रिया हात जोडून नाटक करायला सुरुवात करते. नाही ग पूर्णाजी, हिने तो फेक व्हिडिओ बनवला आहे, असं काहीच नाही आहे, ही खोटं बोलते. ही सायली कशी आहे माहीत आहे ना? या घरात घुसण्यासाठी तिने आता अर्जुनचा वापर केला. आता ती तुमच्यापासून मला तोडू बघते, पण नाही, ते सगळं खोटं आहे पूर्णाआजी. अर्जुन म्हणतो, खरंच खोटं आहे? अगं तू साक्षी आणि महिपतसाठी काम करतेस, ते तुझ्यासाठी काम करतात, तू त्यांचीच माणूस आहेस हे आम्हाला कधीच माहीत होतं. तुझी काय नाटकं चालू आहेत ना ते सगळं माहीत आहे. तू त्या महिपतसोबत कटकारस्थानं करत असतेस. आता खोटं बोलूच नकोस, मला तोंड उघडायला लावू नकोस, नाहीतर तुझ्या सगळ्या पापाचा पाढाच वाचेन मी. तेव्हा लगेच आता प्रिया घाबरते. पूर्णाआजी म्हणतात, आत्ताच्या आत्ता बाहेर हो माझ्या घरातनं. आणि पूर्णाआजी प्रियाला घराबाहेर काढतात. आता प्रियाला मोठा धक्काच बसलेला असतो. आता इथे सुद्धा माझी काही डाळ शिजणार नाही असं तिला वाटतं, म्हणून ती सरळ परत निघून आपल्या घरी येते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.